वाळू तस्करीतून दादागिरी करत दहशत माजविणाऱ्या आणि कारवाईसाठी जाणाऱ्या अधिकाऱ्यांच्या पथकावर प्राणघातक हल्ला करू पाहणाऱ्या दोन वाळू तस्करांच्या मुसक्या अखेर पोलिसांनी शनिवारी आवळल्या. 2023 वर्ष संपण्याच्या एक दिवसांपूर्वीच 30 डिसेंबरला एमपीडीएची कारवाई करून त्यांना कारागृहात पोहोचविले आहे. पंकज फेकनलाल काटेखाये वय 28 वर्ष आणि कृष्णा रमेश काटेखाये वय 33 वर्ष अशी त्यांची नावे असून हे दोघेही पवनी तालुक्यातील खातखेडा येथील रहिवासी आहेत. वाळू तस्करांवर कडक कारवाई होण्याची ही पहिलीच वेळ आहे, हे मात्र विशेष. एमपीडीए कायद्याअंतर्गत जिल्हा पोलिसांनी ही कारवाई केली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोन्ही आरोपींनी पैशाच्या जोरावर वाळू तस्करी आणि गुन्हेगारी कारवाया करून दहशत निर्माण केली होती. भंडारा जिल्ह्यात सुरू असलेल्या विनापरवाना वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यासाठी गेलेल्या शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना जीवे मारण्याचा प्रयत्नही त्यांनी केला होता, असा त्यांच्यावर आरोप आहे. या दोघांचीही परिसरात प्रचंड दहशत होती. त्यामुळे त्यांच्या विरुद्ध तक्रार करण्यास कुणीही धजावत नसते. आपल्या विरुद्ध तक्रार करणाऱ्या ग्रामस्थांना ते जीवे मारण्याच्या धमक्या देत असे. त्यांची दखल घेत जिल्हा दंडाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या आदेशाने दोन्ही आरोपींना एमपीडीए कायद्याच्या कलम 3(2) अन्वये 29 डिसेंबरच्या सायंकाळी जिल्हा कारागृहात रवानगी करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पवनी उपविभागीय अधिकारी मनोज सिडाम, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक नितीन कुमार चिंचोलकर, पवनी SHO Narendra Niswade, हवालदार राजेश पंचबुद्धे, अजय बारापात्रे, अंकुश पाटील, अजित पवार, डॉक्टर वाहने यांनी ही कारवाई केली आहे. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पवनी तालुक्यातील वैनगंगा नदीपात्राच्या घाटावर त्यांच्या तस्करीच्या कारवाया चालायच्या. येथून वाळू उपसा करून त्यांची विल्हेवाट लावण्याच्या कामात ते मागील अनेक दिवसांपासून गुंतले होते. यासाठी त्यांनी स्वतःच्या पदरी गुंडही पोचले होते. अवैध कमाईतून परिसरात स्वतःचा दबदबा निर्माण करून ते नागरिकांना धमकायचे. त्यामुळे त्यांची प्रचंड दहशत निर्माण झाली होती.